Shri Swami Samarth. आज आहे सोमवती अमावस्या. धार्मिक ग्रंथामध्ये या तिथीला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून पूजा करण्याची परंपरा आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या अतृप्त पूर्वजांना शांत करून त्यांचे आशीर्वाद मिळवू शकतो. या दिवशी पितरांना नैवेद्य दाखवला जातो. पितृदोषापासून मुक्तीसाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी भगवान शंकर, देवी पार्वतीच्या पूजेला देखील विशेष महत्त्व आहे. आज वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या आहे, म्हणजेच 8 एप्रिल आज जी अमावस्या आहे ती सकाळी 8 वाजून 21 मिनिटांनी सुरू झाली आहे आणि रात्री 11 वाजून 50 मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे. तर बघा, सोमवती अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान करण्याला अतिशय महत्त्व आहे. यासोबतच पितृदोष दूर करण्यासाठी घरामध्ये काही उपाय देखील करावेत. असाच एक साधा सोपा उपाय आज आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर हा उपाय जो आहे तो शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. तो वर्षातून 2 वेळा केला जातो. तर त्यामध्ये संध्याकाळी तुम्हाला कापुरासोबत एक वस्तू आणायची आहे आणि ती वस्तू घरामध्ये जाळायची आहे. त्यामुळे तुमच्या घरातील प्रखर पितृदोष नष्ट होऊन तुमच्या आयुष्यामध्ये असलेले दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊ शकते. असा हा उपाय. तर तो हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कापुरासोबत जी वस्तू जाळायची आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनलाही क्लिक करा. म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर वर्षातून 4 नवरात्री येतात, त्यामध्ये शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र तर आणि 2 गुप्त नवरात्री देखील असतात. तर शारदीय आणि चैत्र नवरात्र मोठ्या प्रमाणावरती साजरी केली जाते. तर हा जो उपाय आहे तो शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. तो नवरात्रीच्या आधी येणाऱ्या अमावस्येच्या दिवशी करायचा असतो. तर बघा, शारदीय नवरात्रीच्या आधी येणाऱ्या अमावस्येला सर्वपित्री अमावस्या असं म्हटलं जातं. तर त्या अमावस्येला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हाच उपाय आपल्याला उद्या येणाऱ्या चैत्र नवरात्रीच्या आधी आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर बघा, पितृदोष घालवण्यासाठी बऱ्याचशा सेवा आणि उपाय केले जातात. यामध्ये नारायण नागबळी असेल किंवा इतर काही सेवा असतील तर त्या प्रत्येकालाच करणं शक्य होतं असं नाही, पण साध्या सोप्या सेवा अमावस्येच्या दिवशी करून देखील तुम्ही पितरांचे आशीर्वाद मिळवू शकता. आणि पितरांचे आशीर्वाद मिळाले तर आयुष्यामध्ये येणारे सर्व संकटे, अडचणी दूर होतात, जीवनामध्ये प्रगती होते. अनेक अडचणींचा सामना करत असाल तुम्ही तर त्यामध्ये आर्थिक समस्या असतील किंवा घरामध्ये आलेला पैसा जो आहे तर तो फार काळ टिकत नसेल आणि तुम्ही जो महिनाभर तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी राहत असेल, तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल तर तिच्या आजारपणामध्ये घरातील सगळा पैसा निघून जात असेल. बरेच जणांच्या बाबतीत असं होतं की खूप वर्षापासून देखील काहींना संतान प्राप्ती होत नसेल किंवा विवाहयोग्य मुलांची लग्न होत नसतील, त्यांचे लग्न विवाह जुळत नसतील, तर याचाच अर्थ तुम्हाला किंवा तुमच्या घराला असलेले पितृदोष, तर पितृंची सेवा आपल्याकडून घडली नाही तर ह्या समस्यांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी त्यासाठी आपल्याला हे छोटे मोठे उपाय घरामध्ये करायचे आहेत. तर पितृदोष सगळ्यांना असतो, परंतु त्याची तीव्रता ही कमी अधिक असू शकतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक उपाय केले जातात, ज्यामध्ये तुम्ही पशुपक्ष्यांना कधीही छळू नका किंवा तुम्ही गाई जनावरांना कधीही त्रास देऊ नका किंवा तुम्ही असहाय्य व्यक्तींना देखील त्रास देऊ नका. यामुळे सुद्धा राहूचा क्रोध वाढतो. विशेष म्हणजे सोमवती अमावस्येच्या दिवशी कुत्रा, कावळा, गाय, म्हैस यासारख्या जीवांचा अपमान करू नये. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांसाठी अन्न पाण्याची व्यवस्था करावी. असं केल्याने पितृ प्रसन्न होतात. यासोबतच सोमवती अमावस्येच्या दिवशी काळे तिळाचे दान करावे. यामुळे देखील आपल्याला पितृदोषापासून मुक्ती मिळू शकते. तसेच त्यांची कृपा तुमच्यावरती सदैव राहू शकते. तुमच्या जीवनामध्ये प्रगती होईल आणि काळे तीळ मंदिरात देखील तुम्ही दान करू शकता. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव आणि देवी पार्वती यांची पूजा करावी. यामुळे भगवान शंकरांची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिवांनी पार्वतीला बेलपत्र, सिंदूर, नारळ, नंतर केतकीचं फूल तुम्ही अर्पण करावं. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करावे. यामुळे तुमची आर्थिक समस्यापासून सुटका होऊ शकते. जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागवले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंदू धर्मामध्ये पिंडदान हे फार महत्त्वाचं मानलं जातं. जर काही तुम्ही तुमच्या पूर्वजांचं पिंडदान केलं नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावं. यामुळे पितरांचे जे अतृप्त पितृ असतात तर ते देखील तृप्त होतात. यापैकी जो उपाय तुम्हाला करता येईल ते तुम्ही करू शकता. यासोबतच एक अतिशय साधा सोपा उपाय आपल्याला जो आज संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे. तर दिवे लागणीपासून ते रात्री 11:30पर्यंत तुम्हाला हा उपाय करता येणार आहे, कारण की जी अमावस्या आहे ती रात्री 11:30ला समाप्त होणार आहे. तर हा उपाय आपल्याला दिवे लागण्याच्याच वेळेस का करायचा, तर दिवे लागण्याच्या वेळेस लक्ष्मी घरामध्ये येत असते, लक्ष्मी आगमनाची ही वेळ असते. तर यावेळेस आपल्या घरामध्ये असलेले दोष, आपल्याला पितृदोष नष्ट करण्यासाठी ही वेळ जी अत्यंत सर्वोत्तम मानली जाते. तर दिवे लागणीपासून तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर देवघरामध्येच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी देवघरासमोर आपल्याला बसून हा उपाय करण्यासाठी सर्वात आधी देवघरामध्ये आपल्याला आसन टाकून त्यावरती बसायचं आहे. देवघरामध्ये आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की अग्नीच्या साक्षीनेच आपण कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा ही करू शकतो. तर धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तिथे देखील तुम्ही धूप अगरबत्ती लावायची आहे. तर हे सगळं तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर आसनावरती बसून तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एखाद्या वाटीमध्ये किंवा छोट्याशा प्लेटमध्ये म्हणा किंवा एखादं मातीचं भांडं किंवा आपण दिवाळीसाठी जी मातीची पंती वापरतो ती पण ती घेतली तरी देखील चालेल किंवा कापूर जाळायचं जे भांडं असतं ते देखील घेतलं तरी देखील चालेल. तर यापैकी कोणतंही एक भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला अखंड तांदूळ टाकायचा आहे, ज्याला आपण अक्षता देखील म्हणतो. तर तांदूळ जे आहे ते कोणत्याही उपायासाठी वापरलेले नसावेत किंवा तुटलेले फुटलेले नसावेत, तर ते चांगले स्वच्छ तांदूळ बघून आपल्याला निवडून घ्यायचे आहे. त्यामध्ये खडे किंवा किडे नसावेत असे आपण स्वच्छ तांदूळ घ्यायचे आहेत. चांगले तांदूळ तुम्हाला या उपायासाठी घ्यायचे आहेत. असं नाही की किती घ्यायचे आहेत, तुम्ही मूठभर घेऊ शकता किंवा 2 चिमूट घेऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही तांदूळ घ्यायचे आहेत. तर थोडेसे आपल्याला एक चमचाभर म्हटलं तरी चालेल, चमचाभर तांदूळ घेतले तरी देखील चालतील. किंवा त्यानंतर देवघरासमोर बसायचं आणि या तांदळामध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तांदळावरती त्या वड्या ठेवल्यानंतर त्या प्रज्वलित करायच्या आहेत. आता त्यानंतर तुम्हाला हे भांडं उचलायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जेवढ्या रूम असतील घरामध्ये त्या प्रत्येक रूमच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये आपल्याला हे मातीचं भांडं म्हणजे आपण जे कापूर प्रज्वलित केला होता ते टेकवायचं आहे. भिंतीला स्पर्श होईल अशा प्रकारे टेकवायचं आहे. प्रत्येक कोपऱ्यामध्ये टेकवायचं आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला हे घराबाहेर घेऊन जायचं आहे. तर हा उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या घराची खिडकी दारं उघडी ठेवायची आहेत, कारण की घरामध्ये आपण जी काही नकारात्मकता असते ती खिडकी दारातून बाहेर निघून जाते. खिडकी दारं बंद करून कोणतीही सेवा करू नये. ज्यावेळी तुम्ही नकारात्मकता घालवता, कोणतेही दोष तुमच्या घरामधले घालवत असता त्यावेळेस खिडकी दारे हे उघडी ठेवायचे असतील. तर आता तुम्हाला दार उघडणं शक्य होत नसेल तर तुम्ही सेफ्टी डोअर देखील उघडं करून ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये ज्या काही खिडक्या आहेत तर त्या खिडक्या देखील तुम्ही उघड्या करायच्या आहेत. आता मुख्य प्रवेशद्वाराबाहेर गेल्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपण मातीचं हे भांडं प्रज्वलित केलेलं घेऊन यायचं आहे. तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला हात जोडून एका मंत्राचं पठण करायचं आहे. तो मंत्र म्हणजे ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत. 2 कापराच्या वड्या जळायला जास्त वेळ लागत नाही तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. ज्यावेळेस शांत होईल कापूर शांत होईल त्यावेळेस तुम्हाला त्या अखंड अक्षदा ज्या आहेत म्हणजे कापराच्या खाली ठेवलेल्या ज्या काही जळलेल्या अक्षदा किंवा राहिलेल्या ज्या अक्षदा आहेत ते तुम्ही रात्रभर तिथे ठेवू शकता किंवा लगेचच तुम्ही त्या जे काही भांडं आहे ते वाटी उचलायचं आहे आणि एखाद्या झाडाखाली ते तांदूळ आपण टाकायचं आहे जे उपायासाठी वापरलेलं होतं, जेणेकरून तिथे येणारे कीटक, मुंग्या किंवा पक्षी हे तांदूळ खाऊन जातील. तर अतिशय साधा सोपा उपाय आहे, अगदी कोणीही करू शकेल असा. परंतु हा उपाय अतिशय प्रभावी आहे, कारण की या उपायाने तुमचे पितृ तुमच्यावरती संतुष्ट होतील आणि त्यांची कृपा तुमच्यावरती राहील, तुमची प्रगती होईल आणि तुमच्या आयुष्यातील सगळी संकटे दूर होतील. तर हा साधा सोपा उपाय तुम्ही आज सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्की करून पहा. भेटूया अशाच एखाद्या ज्ञानवर्धक व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.